आनंददायी, आरोग्यदायी, एकमेकांशी संवाद साधणं, काहीतरी कला आपल्यामध्ये आत्मसात करणं, की ज्यामुळे आपला वेळ चांगला जातो. घरामध्ये आपल्यापेक्षा ज्येष्ठ मंडळी असतील तर त्यांना सांभाळा, त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतात, गुरुवर्यांचे आशीर्वाद पाठीशी असतात. त्यानंतर ज्यांना शेतीची आवड आहे, बागकामाची आवड आहे, त्याच्यामध्ये आपला वेळ घालवा. काहींना वाचनाची आवड असते, काही लेखक होऊ शकतात, नाही का? म्हणजे असे अनेक उपक्रम आहेत की ज्यामुळे आपलं जीवन अतिशय सुंदर, सुखमय आणि आनंदी बनू शकतं. तर यातून एवढं सांगायचंय की आपला कर्म करत राहणे हीच यशस्वी जीवनाची खरी गुरुकिल्ली आहे. बरोबर ना?
माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आता तुम्ही माझ्या बरोबरीत आलात, मी तुम्हाला काय सांगणार आहे? आता खरं तुमच्याकडून शिकण्यासारखं आहे. मी हा नाही नाही आता तुम्ही आमच्या बरोबरीला आलात, तुम्ही आम्हाला सांगा की असं जगा आता, हे महत्वाचं आहे. आणि सगळ्यात मला जर त्या दिवशी खूप आनंद झाला, माझ्या डोळ्यात अश्रू आले की एवढे मोठे सगळेजण आले घरी, का नेमकं हे मला काही कळलं नाही, पण तरी खूप आनंद झाला, इतका आनंद झाला की मला त्यांना किती बोलून किती नाही असं झालं होतं खरं तर. आता तुम्हाला एकच सांगते की आमची ओळख, शिक्षकांची ओळख कशी, कुठं जरी गेलो हा माझा विद्यार्थी, हा माझा विद्यार्थी, आणि त्यांनाच आमची मान उंचावते हो सर. कुठं जरी गेलं तरी आमची पुंजी शिक्षकाची काही नसते. सरांनी सांगितलं तसं पेन्शन आमच्या प्रपंचालाच पुरत नाही, पण आमची ही जी पुंजी आहे ना कुणी देत नाही. आम्ही कुठं जरी गेलो जगाच्या पाठीवर, तिथं जरी आमचा विद्यार्थी भेटला तरी आम्हाला आमच्या जीवनाची परिपूर्ती झाल्यासारखी. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभ म्हणजे शुभाशीर्वाद देते. पुढच्या जीवनाची वाटचाल तुमची यशस्वी हो, असेच पुढे जा आणि असेच आम्हाला बोलवत राहा, म्हणजे तुमची गाठ पडेल आमच्याशी. हा, आणि असं फक्त या कार्यक्रमाला येत जाऊ नका घरी. अहो आम्ही आहोत तरी हे बघायला तरी येत जा. म्हणजे आम्हाला खूप आनंद होतो बरं का काबरा साहेब. हा, आता तुमची गरज आहे आम्हाला.
एवढं बोलून मी तुम्हाला पुन्हा एकदा आशीर्वाद देते.
आलेला आहे. इतक्या थाटामाटात साजरा आपण तुम्ही केलेला आहे, त्याबद्दल मला फार आनंद होतो. तर एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी या बॅचमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी कृतज्ञता सह मेळावा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एक दोन मिनिटे शांत बसा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक श्री कोल्हे सर, त्याचप्रमाणे प्रशालेतील सेवानिवृत्त शिक्षक श्री गणाचार्य सर, मुख्याध्यापक होते ते ह्या शाळेचे. नंतर निंबर्गी सर आहे, गणाचार्य सर आहेत, नेवाळे सर आहेत, शेटे सर आहेत, मुंडे सर आहेत, पकाले सर, सॉरी सॉरी एकदम सॉरी हां, जमाले सर आहेत, कोनमुठे सर आहेत. त्यांच्याकडे पाहिलं तर तुम्हाला असं देऊन दिसून येईल, though they are officially retired but they are not physically tired. जरी ऑफिशियल ऑफिशियली जर रिटायर झाले तरी फिजिकली मात्र अजून ते फिट आहेत, अजूनही तीन तीन चार चार वर्ष ते सेवा करू शकतील अशी माझी एक अपेक्षा या ठिकाणी आहे. सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षानंतर तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. तुमचं सॉरी सॉरी का असेल ते चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर तुम्ही तुमचं पदार्पण या ठिकाणी झालेलं आहे. त्या त्याबद्दल मी माननीय मुख्याध्यापकाच्या परवानगीने मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. त्यात त्याचप्रमाणे तुम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन पदस्पर्श करून लेखी आमंत्रण दिलेलं आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही आमचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे, याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आता यानंतर एक मार्गदर्शन करा म्हणजे सर्व क्षेत्रातील वैद्यकीय क्षेत्र आहे, शेती क्षेत्र आहे, मग एस टी महामंडळ आहे, नंतर पुन्हा बऱ्याच क्षेत्रातले या ठिकाणी विद्यार्थी आले आहेत. तुम्ही खरे मार्गदर्शक तुम्ही आहात. आता तुम्ही मार्गदर्शक असताना आम्ही काय मार्गदर्शन करावं हा मोठा माझ्यासमोर प्रश्न पडलेला आहे. तरी पण मी आपले जे काय वाहतुकीचे जे काही नियम असतात किंवा आता प्रत्येकाचं तुम्ही सर्वजण माझं प्रत्येकाच्या घरोघरी स मोटरसायकल तुम्ही आलेला आहात आणि या अर्थी प्रत्येकाजवळ फोर व्हीलर असणारच, पण त्याचे काही किरकोळ दोन चार नियम आहेत, ते नियम मी सामा सांगण्याचा प्रयत्न करतो. सर्वात पहिला महत्त्वाचा नियम जर कोणता असेल तर तुमचे जे वाहन आहे, मग सायकल असो, टू व्हीलर असो, फोर व्हीलर फोर व्हीलर असो, हे तुम्ही सर्व सर्व दृष्टिकोनातून चेक करायचं.
सर्व दृष्टिकोनातून म्हणजेच टायरचे म्हणजे काय तुमचे चाकाचे नट बोल्ट म्हणा, लाईट म्हणा, पेट्रोल म्हणा, ब्रेक म्हणा, हे सर्व दृष्टीने चेक करून तुम्ही तुमचं वाहन तुम्ही चालू करा. एक मला सर्वात वाटतं. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं जे वाहन आहे ते वाहन तुम्ही तुमच्या मुलाजवळ किंवा जी अज्ञान मुलं असतील, अज्ञान मुलं बिलो एटी बिलो सिक्स्टीन किंवा एटीन असतील तर त्यांच्या ताब्यात ते गाळ वाहन देऊ नका. सध्या पुण्यामध्ये प्रकरण चालू आहे, काय ते हां hit and run hit and run हे प्रकरण चालू आहे. तसं होऊ नये, कारण तसं जर झालं तर पुन्हा तुम्ही त्या मुलाचे आई वडील बहीण भाऊ सगळे त्यांना तुरुंगवास भोगावा लागेल. तर हे एक सर्वात महत्त्वाचं एक नियम आहे तुम्हाला सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट, तुमची जी काय वाहनाची जी काय काय कागदपत्र असतात ते तुमच्यासोबत असू द्या, हेल्मेटसोबत असू द्या, सीट बेल्ट सोबत असू द्या, हे या गोष्टी. नंतर तुमच्या वाहनामध्ये जी काय कपॅसिटी आहे त्या कपॅसिटी कपॅसिटीपेक्षा जास्त व्यक्ती बसवू नका. ज्ञान त्यानंतर त्यानंतर पुन्हा मोठमोठे चौक असतात किंवा वळण असतं आहे, त्याच्यात तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या, कारण रोडच्या साईडला बोर्ड असतात, पुढे काय आहे हे दर्शवणारे बोर्ड असतात. पुढे गतिरोधक आहे, पुढे पूल आहे, पुढे उतार आहे, पुढे चढ आहे, हे सगळे दर्शवणारे बोर्ड असतात. त्या बोर्डाकडे लक्ष देऊन तुम्ही जे वाहनं चालवा त्या ठिकाणी दिलेलं आहे. नंतर सर्वात महत्त्वाची बाब जर कोणती असेल तर वाहनमध्ये चालविताना तुमचं जे काय मग सांगितलं पण हेल्मेट आणि तुमच्या याचा वापर करावा म्हणून, त्याचाही तुम्ही आवश्यक त्याचा वापर करावा आणि शक्यतो वाहतुकीचे नियम पाळा. मोठमोठ्या चौकामध्ये सुद्धा आता सोलापूरसारख्या ठिकाणी किंवा मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी लाईट सिग्नल असतात, त्या सिग्नलचा देखील तुम्हाला अभ्यास पाहिजे. पिवळी लाईट गेली, लाल लाईट लागली की थांबायचं, पिवळी लाईट लागली की इकडे तिकडे पाहायचं, हिरवी लाईट लागली की पुढं जायचं. नंतर रोडवर ठराविक ठिकाणी अंतरावर रो रेषा असतात, ती रेषा ओलांडू नये, लाल लाईट लागल्यानंतर रेषा ओलांडू नये, असं काही दूरच आहे. आणि ज्या ठिकाणी लाईट सिग्नल नाही त्या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल असतात, चौकात उभारतात, हाताने इशारे करतात, इकडे जा तिकडे जा थांब वगैरे. या सगळ्या नियमांचं तुम्ही पालन करा आणि तुम्ही पालन कराल असं मला वाटतं. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी तुमचं मी शुभेच्छा व्यक्त करतो. तुमचं उर्वरित आयुष्य सुखसमृद्धीचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावं, त्याचप्रमाणे तुम्हाला शता दीर्घायुष्य लाभो हे असे मी सर्व शिक्षकांच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे चार शब्द संपवतो.
आदरणीय व्यासपीठ, या वर्षी जवळजवळ शाळेमध्ये चार पाच मेळावे झाले, परंतु एवढ्या बहुसंख्येने विद्यार्थी याला काही उपस्थित, प्रत्येकाच्या काही अडचणी असतात, परंतु आज एवढा मोठा समुदाय बघितल्यानंतर आनंद वाटतो. हे कशामुळे तुम्ही एकत्र आला? या शाळेबद्दल वाटणारं प्रेम आहे. आणि असं म्हटलं जातं की fail and impossible, two words never get together. या दोघांचं कधी पटत नाही.
आणि म्हणून आपण जो अगदी या निमित्तानं तरी एकत्र आलात, कोण कुठं आहे, काय करते, कुठल्या पदावर तो नोकरीला आहे काय, आणि हा जो तुमच्या एकमेकाबद्दल जो जी मैत्री आहे ती अशी ठेवा की जगामध्ये मैत्री प्रसिद्ध झाले कृष्ण आणि सुदामेची. कृष्ण आणि सुदामा दोघे संदीपनी ऋषीच्या आश्रमामध्ये एकत्र शिकले. आणि मग कृष्ण द्वारकेचा राजा झाला. हा ब्राह्मण होता सुदामा, भिक्षा मागून अठरा विश्व दारिद्र्य घरी भिक्षाही मिळत नव्हती, परंतु त्याची बायको मात्र हुशार होती. तिने ओळखलं, तुमचा मित्र एवढा मोठा राजा आहे, याकडे जाऊ नये म्हणजे जरा. आणि म्हणलं आता हा त्या एवढ्या मोठ्या राजाला मला कसं भेटायला जायचं, त्या राजवाड्यात राजवाड्यात तरी येऊ दे तर तुम्हाला. ठीक आहे म्हणलं, तू म्हणती तरी जातो. परंतु आपल्याकडे एक पूर्वजांनी सांगितलेलं आहे, देव, मित्र आणि बहीण यांच्याकडे कधी रिकामी हाताने जायचं नाही, काहीतरी घेऊन जा, फळं घेऊन जावं, काहीतरी घेऊन ड्रेस एखादा मुला मुला. या सुदामाला प्रश्न पडला, आता काय नेऊन द्यायचं? आणि मग त्याने एका वाण्याच्या दुकानी गेला, एक चुरमुरे द्या म्हणलं थोडं. आणि ती चुरमुरे त्याने एक आपली पुरसुंडी बांधली, तो घेऊन आला. कृष्ण आपल्या दरबारात बसलेला होता, बाहेर राजवाड्याच्या बाहेर पहारेकरी होते. त्या म्हणले, ह्याला कोण जाऊ झाले, कुठला तरी भिकारी आलाय काहीतरी, ह्याला कशाला, आणि मी असं असं आहे तुमच्या राजाला भेटायला आलो. हो बाहेर राजवाड्याच्या बाहेर जातो. कृष्णाने तिथून पाहिलं, तिथून पळत आला तो सिंहासन सोडून, आणि त्या पहारेकराला सांगायला, त्यांना हात लावू नका. त्यांनी बोलावलं, स्वतःच्या सिंहासनावर बसवलं, पाय धुतले त्यांचे. त्याचं अठरा विश्व दारिद्र्य बघितल्यावर त्यांनी ओळखलं, काय अंगावर कपडे नाही, अंगावर धोतरे आहेत. आणि मग काय करावं म्हणून त्यांनी कृष्णानं ओळखलं अंतर्ज्ञान, ह्याची परिस्थिती फार बेकार आहे आणि त्यामुळं कदाचित तो आला असेल. सुदाम्याला माहीत सुद्धा नाही, त्यांनी तिकडे कृष्णानं लगेच ती सोन्याचं घर करून टाकलं. त्या पत्नीच्या अंगावर भरपूर दागिने दिले आणि सुदामाने दिलेले चुरमुरे आनंदानं खाल्ले. किती वर्षांनी आपण भेटलो, तसं तुम्ही आज इतक्या वर्षांनी एकत्र आलात. शाळा शिकत असताना एकमेकांना बघायची बोलायची चोरी होती. आता सगळे समवयस्क आहेत, सगळेच पालक आहेत, कुणी सासू सासरे झाले असतील. तेव्हा हे जे प्रेम आहे माणसं ते महत्त्वाचं आहे. आपला मित्र किती मोठा आहे किंवा मी किती मोठा झालो आणि काय त्याच्यावर बोलायचं हा विचारसुद्धा आणू नका. सगळं समाज. आणि मग ही जी कथा सांगण्याच्या पाठीमागे हेतू कुठला की त्यांनी भेट दिली साधी चुरमुऱ्याची, पण त्या चुरमुऱ्याच्या भेटीमध्ये तेवढं प्रेम होतं. आणि म्हणून म्हटलं जातं, तुम्हाला माहिती असेल, तोहफे की किंमत नहीं की जाती, तोहफा देने वाले की नीयत देखी जाती. त्या पाठीमागच्या भावना कोणत्या आहेत ते महत्त्वाचं आहे. तेव्हा असंच एकत्र राहा, आपण सगळे एकत्र आले, कोण कुठं आहे काय निदान माहिती तरी झाली. तेव्हा आपण असंच आनंदात राहा, सुखात राहा. आणि मुख्य म्हणजे इथून पुढची पिढी तुमचं ठीक आहे तुमच्यापर्यंत, पुढच्या पिढीकडून काही अपेक्षा करू नका, अगोदर स्वतःच बघा. शेवटी दोघंच आहेत. तेव्हा हे लक्षात घ्या, मुलगा मुलगी सगळं सगळं जोट आहे, सगळे सगळे मायेचे पुजारी आहेत. तेव्हा आपण असं, आणि मुख्य म्हणजे आता जबाबदारी तुमच्या आई वडील, तुम्ही आई वडिलांना चांगलं सांभाळा, वाईट सांभाळा, असं एवढं बोलतो.